राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चहा तर कसाही असो सगळ्यांना आवडतो. दिवसाची सुरुवात चहापासूनच होते. चहाचे पण भरपूर प्रकार आहे. साधा चहा, आल्याचा चहा, गवती चहाचा चहा आणि वेगवेगळे मसाले घालून केलेला आयुर्वेदिक चहा तर थंडीसाठी एकदम मस्त. थंडीची चाहूल लागलेली आहे, अशातच मस्त चहाची चव दुप्पट करणारा चहाचा मसाला घरी कसा बनवावा व त्यापासून चहा कसा तयार करावा हे पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला कोणता पदार्थ किती घ्यावा, किती वेळ भाजावा आणि त्या पदार्थाचं महत्त्व देखील सांगणार आहे. हा मसाला एकदा करून ठेवला की हिवाळा संपेपर्यंत सुगंध तसाच राहतो आणि चव देखील बदलत नाही.
तर चहाच्या मसाल्यासाठी आपल्याला हे सहा मसाले लागणार आहे.
दालचिनी चार इंच ही कोरड्या खोकल्यावर उपयोगी असते. हिरवी वेलची पाच चमचे जी पित्तशामक आहे आणि याच्यामुळे चहाला एक वेगळीच चव व सुगंध येतो. लवंग एक चमचा सर्दीसाठी उपयोगी. सुंठ दोन ते तीन इंच तुकडे खोकल्यासाठी उपयोगी असते. काळी मिरी दीड चमचा सर्दीसाठी उपयोगी. जायफळ एक नग तर जायफळ ओला खोकला व कफवर उपयोगी आहे. आता हे तर झाले चमच्याचं प्रमाण. आता वजनी प्रमाण पाहूया. दालचिनी दहा ग्राम, वेलची वीस ग्राम, लवंग पाच ग्राम, सुंठ पंधरा ग्राम, काळी मिरी दहा ग्राम, जायफळ दहा ग्राम. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपण नक्की त्याचा लाभ घ्या.
तर सगळ्यात आधी आपण दालचिनी
थोडी खलबत्त्यात कुटून घेऊ. याच प्रकारे सुंठ पण कुटून घेऊ.
गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये घालूया सुंठ, जायफळ.
गॅसची फ्लेम लो ठेवू आणि एक मिनिटासाठी गरम करून घेऊ.
मोठे तुकडे असल्यास हाताने बारीक करून घ्यावे. आता यामध्ये आपण उरलेले एक एक करून मसाले घालू. दालचिनी, हिरवी वेलची, लवंग आणि काळे मिरे.
दोन मिनटं लो फ्लेमवर हे मसाले फक्त गरम करून घ्यायचे, भाजायचे नाहीये. मसाले जर जास्त भाजले तर चहाचा मसाल्याची चव बदलते. आपल्याला फक्त मसाल्यात जी नमी असते ती काढून टाकायची आहे, म्हणून मसाले आपल्याला गरम करायचे. यामुळे चहा मसाला टिकण्यास मदत होते. दोन मिनटं झाले आहे, मसाले गरम झालेले आहे. मसाले हातात घेतल्यावर चटका लागतो. गॅस बंद करूया
आणि मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपल्याला हे मसाले लगेच मिक्सरमधून नाही फिरवायचे, कारण हे गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ आणि त्यानंतरच मिक्सरमधून फिरवू. जर आपण गरम मसाले मिक्सरमधून फिरवले तर चहा मसाल्याला पाणी सुटेल.
मसाले व्यवस्थित गार झालेले आहे. मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि फिरवून घेऊ.
तर इथे आपला हा चहाचा मसाला बनून तयार झालेला आहे. मसाला आपल्याला एकदम बारीक नाही करायचा, किंचित थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. थोडेसे यामध्ये सुंठेचे रेषे किंवा जायफळचे तुकडे असले तरी चालतील. मस्त घमघमाट सुटला आहे. तर चहाचा मसाला तयार झाला आहे. एअरटाईट बरणीत भरून ठेवल्यास तीन ते चार महिने हा व्यवस्थित टिकतो आणि अजिबात खराब होत नाही. फक्त काळजी ही घ्यायची की याला चुकूनसुद्धा ओला हात नको लागायला. जर ओला हात लागला तर बुरशी येण्याची शक्यता असते. तर वजनी सत्तर ग्राम मसाला बनून तयार झाला आहे.
आता या मसाल्यापासून चहा कसा तयार करायचा तो पाहूया. त्यासाठी इथे मी सव्वा कप पाणी घेतलं आहे. यामध्ये घालूया दोन चमचे चहा पावडर आणि चार चमचे साखर. साखरेचं आणि चहा पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हा चहा आपण उकळू देऊ थोडा वेळ. चहावरती अशा प्रकारे आपल्याला अर्धवट झाकण ठेवून चहा उकळी आल्यानंतर दोन मिनटं उकळून घ्यायचा आहे. अगदी छोटीशी पकड आहे, त्याने मी हे प्लेट काढत आहे. चहा छान उकळला आहे, त्यामुळे बघा चहा अगदी काळा झालेला आहे. यामध्ये घालूया एक कप दूध. दुधाचं प्रमाणही तुम्ही तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि दोन मिनटं आपण पुन्हा हा चहा उकळून घेऊ.
चहाला उकळी आणताना गॅसची फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे. एक उकळी आल्यानंतर चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे चहा वर खाली करून घेऊ.
तर चहा छान उकळला आहे आणि रंग देखील खूप छान आलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे चहा मसाला. तर आपल्याला हा जो छोटा चमचा असतो मसालदानीमधला, यामधला आपल्याला अर्धा चमचा एक कपसाठी मसाला घालायचा आहे, यापेक्षा जास्त नाही घालायचा आहे. आणि एक मिनटं आपण पुन्हा उकळू देऊ. चहा मसाला आपल्याला चहा पूर्ण झाल्यानंतरच टाकायचा आहे.
चहा मसाला घातल्यानंतर आपल्याला चहा एक मिनटं उकळून घ्यायचा आहे. एक मिनटं झाला आहे, गॅस बंद करूया. तर या थंडीमध्ये तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे चहाच्या मसाल्याची रेसिपी आणि त्यापासून चहा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.